छत्रपती संभाजी महाराजांची बदनामी करायला खऱ्या अर्थाने सर्वात प्रथम कोणी सुरुवात केली असेल तर ती बाळाजी आवजी चिटणीसांचे वंशज असणाऱ्या मल्हार रामराव चिटणीसांनी. शंभूराजांच्या मृत्यूनंतर तब्बल 122 वर्षांनी लिहिलेली ही बखर म्हणजे आपले पूर्वज बाळाजी आवजी आणि त्यांचा मुलगा आवजी बाळाजी यांना हत्तीच्या पायाखाली देऊन शासन केल्याच्या सुडभावनेतून लिहिल्याचे जाणवते आणि खऱ्या इतिहासापासून फारकत घेतल्याचे दिसून येते. शंभूराजांची 8 ते 9 वर्षे मुघलांशी चाललेली निकराची लढाई मल्हाररावांनी सोयीस्कररित्या लिहिण्याचे टाळले. कर्नाटकच्या दोन मोहिमा, इंग्रजांविरुद्धची चाल, पोर्तुगीजांविरुद्धची चमकदार कामगिरी अशा अनेक बाबी त्यांच्या चौकस नजरेतून सुटलेल्या दिसून येतात. तसेच आप्तस्वकीयांनी केलेली दगाबाजी, दलबदलुगिरी, महाराष्ट्रात त्यावेळी पडलेले दोन मोठे दुष्काळ हे तर त्यांच्या ध्यानीमनीही आलेले दिसत नाहीत. रियासतकार सरदेसाई यांनी मराठ्यांचा इतिहास समोर आणण्यासाठी जीवापाड मेहनत घेतली. पण संभाजी महाराजांबद्दल लिहिताना त्यांच्याकडून कुठेतरी गफलत झालेली दिसते. काही पूर्वग्रहदूषित मंडळींनी लिहिलेल्या बखरी ग्राह्य धरून त्यांनी शंभूराजांबद्दल भडक विधाने केली आहेत, जशी की शिवाजी महाराजांनी शंभूराजांना पन्हाळा किल्ल्यावर नजरकैदेत ठेवले होते, सोयराबाई संभाजीराजांकडून मारल्या गेल्या, पण तत्कालीन अस्सल कागदपत्रे ह्या गोष्टी सत्य नसल्याची ग्वाही देतात. संभाजी महाराजांचे इंग्रजांबरोबर झालेले करार, त्यांचे संस्कृत लेखन आणि ब्रिज भाषेतील काव्ये, तसेच ग्रंथसंपदा इतके सगळे उपलब्ध असताना अनेक इतिहासकारांनी शंभूराज हे कसे मद्यपी, तापट, बिघडलेले राजकुमार होते हे रंगविण्यात त्यांचा उभा जन्म घालविला. काफरबच्चा संभाजी आपल्या हाताशी लागत नाही तोवर राजमुकुट डोक्यावर घालणार नाही अशी औरंगजेबाने केलेली प्रतिज्ञा. तसेच ते हाताला लागत नव्हते तोवर मुकुटाशिवाय दक्षिणेमध्ये वणवण भटकणारा शहेनशहा औरंगजेब, या गोष्टींचे पुरावे उपलब्ध असताना पण आपल्या नाटककारांना ह्या घटनांपेक्षा आपल्या सावत्र आईचा तिरस्कार करणारे, जे खोटे होते, शंभूराजे दाखविण्यात जास्त रस होता. प्राध्यापक नरहर कुंदरकर यांनी श्रीमान योगी ह्या कादंबरीच्या प्रस्तावनेमध्ये लिहिले आहे की संभाजीने पोर्तुगीजांचे 3/4 राज्य जिंकून स्वतःच्या प्रदेशाला जोडले. कर्नाटकातील राज्य दुप्पट झाले, सेना मूळच्या दुप्पट झाली. शिवाजी महाराजांच्या राजकारणाचा विकास संभाजीमध्ये दिसतो. अभ्यासांती त्यांनी असे मत नोंदविले की संभाजी महाराजांच्या बदफैलीपणाचा पहिला उच्चार हा 1690 नंतर दिसतो. शंभूराजांच्या कडक शिस्तीच्या धोरणांमुळे काही लोक दुखावले गेले. तसेच शिवाजी महाराजांनी वतने न वाटण्याचे अवलंबलेले धोरण शंभूराजांनी पुढे तसेच चालू ठेवल्यामुळे बरेच वतनदार व जमीनदार दुखावले गेले आणि पुढे जाऊन त्यांनीच शंभूराजांची बदनामी करायला सुरुवात केली. स्वराज्याचा सगळ्यात मोठा शत्रू औरंगजेब सर्व ताकदीनिशी वेशीवर आला असताना अष्टप्रधान मंडळाने चालविलेल्या कटकारस्थानांनी सहनशीलतेची हद्दपार केल्यानंतर शंभूराजांनी त्या मंत्र्यांना राजकर्तव्याप्रमाणे योग्य अशी शिक्षा दिली. त्यामुळे दुखावलेल्या त्यांच्या वंशजांनी आणि अनुयायांनी शंभूराजांच्या चरित्रावर उडविलेली राळ म्हणजे महाराष्ट्राच्या माथी मारलेले खोटे शंभूचरित्र. वाईट फक्त इतक्याच गोष्टीचे वाटते की छत्रपती संभाजी महाराजांना निपक्षपणाने समजून घेऊन खरा इतिहास समोर आणायचे प्रयत्न जास्त झाले नाहीत. ज्यांनी प्रयत्न केले त्यांनी अस्सल कागदपत्रांचा हवाला न घेता काही अशा बखरींना प्रमाण मानले ज्या निव्वळ सुडभावनेतून किंवा शंभूराजांना बदनाम करायच्या हेतूने लिहिण्यात आल्या होत्या. संदर्भ संभाजी, वास्तव आणि अवास्तव.